मौजा नवेगावात क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची 195वी जयंती उत्साहात साजरी. दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी मौजा नवेगाव, ता. कोरपना, जी. चंद्रपूर येथे स्त्री शिक्षणाची मशाल पेटवणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची 195वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त जनजागृतीपर व्याख्याने, गायन कला सादरीकरण व सामूहिक भोजन असे विविध उपक्रम राबविण्यात आले. स्त्रीशक्तीचा आवाज अधिक बुलंद करण्याचा संकल्प उपस्थितांनी यावेळी केला व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात आकाश पाजारे यांनी प्रमुख मार्गदर्शन करताना जिल्हा परिषद शाळा बंद होण्यामागील कारणे स्पष्ट केली तसेच गावकऱ्यांनी आपली शाळा जिवंत ठेवण्यासाठी एकत्र येण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे संचालन सिद्धार्थ कातकर यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजक म्हणून बबन पेंदोर, वनमाला देठे, कातकर, सरपंच ग्रामपंचायत वरोडा, सुनीता करमणकर, छबिता मुन, इंदुबाई धोटे, राणी वेलेकर, शारदा कातकर, गौतमा मेश्राम, वर्षा मेश्राम, मोनाली दुबे, सम्राट मेश्राम व अर्चित निरंजने यांनी मोलाचे योगदान दिले. कार्यक्रमास समस्त नवेगाववासी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम. मौजा नवेगावात क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची 195वी जयंती उत्साहात साजरी. दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी मौजा नवेगाव, ता. कोरपना, जी. चंद्रपूर येथे स्त्री शिक्षणाची मशाल पेटवणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची 195वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त जनजागृतीपर व्याख्याने, गायन कला सादरीकरण व सामूहिक भोजन असे विविध उपक्रम राबविण्यात आले. स्त्रीशक्तीचा आवाज अधिक बुलंद करण्याचा संकल्प उपस्थितांनी यावेळी केला व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात आकाश पाजारे यांनी प्रमुख मार्गदर्शन करताना जिल्हा परिषद शाळा बंद होण्यामागील कारणे स्पष्ट केली तसेच गावकऱ्यांनी आपली शाळा जिवंत ठेवण्यासाठी एकत्र येण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे संचालन सिद्धार्थ कातकर यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजक म्हणून बबन पेंदोर, वनमाला देठे, कातकर, सरपंच ग्रामपंचायत वरोडा, सुनीता करमणकर, छबिता मुन, इंदुबाई धोटे, राणी वेलेकर, शारदा कातकर, गौतमा मेश्राम, वर्षा मेश्राम, मोनाली दुबे, सम्राट मेश्राम व अर्चित निरंजने यांनी मोलाचे योगदान दिले. कार्यक्रमास समस्त नवेगाववासी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम. मौजा नवेगावात क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची 195वी जयंती उत्साहात साजरी. दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी मौजा नवेगाव, ता. कोरपना, जी. चंद्रपूर येथे स्त्री शिक्षणाची मशाल पेटवणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची 195वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त जनजागृतीपर व्याख्याने, गायन कला सादरीकरण व सामूहिक भोजन असे विविध उपक्रम राबविण्यात आले. स्त्रीशक्तीचा आवाज अधिक बुलंद करण्याचा संकल्प उपस्थितांनी यावेळी केला व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात आकाश पाजारे यांनी प्रमुख मार्गदर्शन करताना जिल्हा परिषद शाळा बंद होण्यामागील कारणे स्पष्ट केली तसेच गावकऱ्यांनी आपली शाळा जिवंत ठेवण्यासाठी.